चांगले संस्कार. कोणालाही दोनपेक्षा जास्त वेळा फोन करू नका. जर गरज असेल तर मेसेज पाठवा. कोणाच्या घरी गेल्यावर त्यांच्या वस्तूंना परवानगीशिवाय हात लावू नका. जेवणासाठी बोलावले असेल तर जेवणाची निंदा करू नका. आवडलं नाही तरीही नाही. बोलताना सतत मोबाईलकडे पाहू नका. वडीलधारी व्यक्ती खोलीत आल्यावर उठून नमस्कार करा. कोणाच्या वैयक्तिक पर्सनल गोष्टी विचारू नका. उसने घेतलेली वस्तू वेळेवर आणि चांगल्या स्थितीत परत करा. रागात असताना अपशब्द किंवा वाईट भाषा वापरू नका. दुसऱ्याची निंदा किंवा पाठीमागे टीका करू नका. कोणी बोलत असताना मध्येच टोकाटोकी करू नका. कोणाच्या घरात किंवा दुकानात जाण्यापूर्वी दरवाजा वाजवा किंवा परवानगी घ्या. ताटात अन्न उरवू नका. कोणाच्या पैशावर, कपड्यांवर किंवा स्थितीवरून त्यांचा अपमान करू नका. रस्त्यावर कचरा टाकू नका. कोणाचे बॅग किंवा सामान परवानगीशिवाय उघडू नका. कोणाची मदत केल्यानंतर त्यावर उपकार दाखवू नका. बोलताना समोरच्या व्यक्तीकडे पहा आणि हसत बोला. नमस्कार, प्रणाम किंवा सलाम करायला विसरू नका. सार्वजनिक ठिकाणी फोनवर मोठ्याने बोलू नका. दुसऱ्यांच्या मोबाईल स्क्रीनवरील खाजगी मेसेजकडे पाहू नका. कोणाचा फोटो घेण्याआधी परवानगी घ्या आणि विनापरवानगी सोशल मीडियावर पोस्ट करू नका. सोशल मीडियावर टीका करताना सभ्यता आणि मर्यादा पाळा. दररोज काही तास मोबाईलपासून दूर राहा. डिजिटल डिटॉक्स शिका. आचारसंहिता व समजूतदारपणा. कोणी विचारले नाही तर सल्ला देऊ नका. लोक याला अहंकार समजतात. कोणाच्या खाजगी गोष्टी समोर लोकांसमोर बोलू नका. कोणाला फोन किंवा चॅटवर वारंवार त्रास देऊ नका. दुसऱ्यांच्या वस्तू परवानगीशिवाय वापरू नका. जास्त दिखावा करू नका. साधेपणातच खरी इज्जत असते. बोलताना टोमणे किंवा कटाक्ष टाळा. गैरहजर व्यक्तींची निंदा करू नका. वाद घालून स्वतःला सर्वश्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांच्या कामात विनाकारण हस्तक्षेप करू नका. प्रत्येक गोष्टीवर मत मांडू नका. काही वेळा शांत राहणेच शहाणपण असते. आपल्या उपलब्धीचा वारंवार उल्लेख करू नका. लोक याला गर्व समजतात. विनोद करताना मर्यादा ओलांडू नका. इज्जत तिथेच कमी होते. सतत तक्रारी करू नका. सकारात्मक माणसालाच आदर मिळतो.
प्रत्येक गोष्टीत तुलना करू नका. तो तसे करतो म्हणत राहिलात तर लोक दूर जातात. फालतू गॉसिप करू नका, लोक तुमच्यावरचा विश्वास गमावतील. विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.